जामखेडमधून अतिशय हृदयद्रावक घटना समोर येत आहे. रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला जामखेड तालुक्यातील नायगाव येथे शुक्रवारी सायंकाळी ही हृदयद्रावक घटना घडलेली आहे. या घटनेमध्ये काय झालेलं आहे ते पाहूयात. रुपाली आणि तिचे पती नाना उगले, मुलगा समर्थ आणि मुलगी चिऊ असे चार जणांचे कुटुंब नायगाव येथे राहत होते. शुक्रवारी सायंकाळी समर्थ शाळेतून घरी परतला. त्यानंतर रुपालीने त्याला गणवेशासहित समर्थ आणि लहान चिऊ यांना घराजवळील विहिरीकडे नेले. तिथे तिने दोन्ही मुलांसह विहिरीत उडी घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. संध्याकाळी नाना उगले आणि त्यांचे वडील शेतातून घरी परतले तेव्हा घरात कोणीही नसल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यांनी आजूबाजूला शोध घेतला असता विहिरीजवळ चप्पल दिसल्या. यानंतर ग्रामस्थांच्या मदतीने रात्री उशिरा बोरीच्या काट्यांद्वारे विहिरीतून तिन्ही मृतदेह बाहेर काढण्यात आले. या घटनेची माहिती मिळताच खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि तिथे पथकं घटनास्थळी दाखल झाले. मृतदेह शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनास्थळी ग्रामस्थ आणि रुपालीच्या माहेरच्या नातेवाईकांची मोठी गर्दी जमली होती. या आत्महत्येमागील कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही, मात्र स्थानिकांमध्ये याबाबत तीव्र चर्चा सुरू आहे. रक्षाबंधनसारख्या सणाच्या पूर्वसंध्येला घडलेल्या या घटनेने नायगाव आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. एका तरुणाईने आपल्या दोन चिमुकल्यांसह जीवन संपवण्याचा निर्णय का घेतला असावा, याबाबत अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. पोलिसांनी या प्रकरणात सर्व बाजूंनी तपास सुरू केला असून लवकरच यामागील कारण समोर येण्याची शक्यता आहे.